shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही तीळ संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत हे केले जाते. आणि यंदा पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही 17 जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी असणार आहे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. संकष्टी चतुर्थीमध्ये उपवास सोडण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजा आवश्यक मानली जाते. आपल्याला चंद्राला जल अर्पण केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. संकष्टी चतुर्थी हा महिलांसाठी, विशेषतः मातांसाठी एक महत्त्वाचा उपवास आहे, जे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी एक दिवसाचा उपवास करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, भांडणं आहे, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री 12:57 राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होतोय. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणपतीची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजार पण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर प्रत्येकाने आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तुम्ही करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. त्यानंतर आपल्याला सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलून टाकायच्या आहेत, कारण हा उपाय आपण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता, इडापिडा, अलक्ष्मी आहे, तिला घरातनं बाहेर काढून टाकण्याकरता करत आहोत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला सुकं खोबऱ्याचा एक तुकडा असेल तो ठेवायचा आणि त्या सुक्या खोबऱ्याच्या तुकड्यावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगासुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार आहेत त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय, तसेच आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा लवंगा ह्या करत असतात. तसेच आपल्याला थोडेसे पांढरे तीळसुद्धा घ्यायचे आहेत, कारण आजच्या दिवशी या संकष्टीला तिळांना खूपच महत्त्व आहे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि घरामध्ये तीळ जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. आता ह्या लवंगा आणि जो थोडेसे आपण पांढरे तीळ घेतले ते सुद्धा आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर ठेवायच्यात आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्यावर असणारे जे भीमसेनी कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. अतिशय प्रभावी हा मंत्र आहे. हा मंत्राचा जप आपल्या घरामध्ये झाल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता कापूर प्रज्वलित झाल्यानंतर काही वेळाकरता हे भांडं आपल्याला देवघरासमोरच ठेवायचं. त्यानंतर तिकडनं ती प्लेट जी आहे ती आपल्याला उचलायची आणि ह्याचा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. धूर फिरवताना निरंतर आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामधनं हा धूर फिरून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. खोबऱ्याचा तुकडा जो आहे ते आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती शोषून घेतो आणि जेव्हा आपण कापूरसोबत या सर्व वस्तू जाळतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ते घरातनं काढतापाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता जेव्हा कापूर शांत होऊन जाईल त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्लेटमध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, त्या आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन आपल्याला फेकून द्यायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.